नमस्कार. गुरूचरित्र पारायण कसे करावे याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपादवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलामधून वर्णन करण्यात आले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हेच गुरुचरित्राचे पारायण कशा पद्धतीने करावे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रतीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरूचरित्र सांगितले आहे. श्री गुरूचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरूचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला आहे. सिद्धमंत्र रूप महाप्रसादिक वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतकरण शुद्ध अंतकरणानेच चालू केले जाते. श्री गुरुचरित्राचे बावन्न अध्याय असून ओवीसह सात हजार चारशे एक्क्याण्णव इतक्या ओव्या आहेत. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड याचा समन्वय साधला असून तीनही उपासकांसाठी गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी आपल्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपादवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारपूर्ण वर्णन केलेले आहे. श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण या ग्रंथामध्ये केलेले आहे. तर या पारायणाची तयारी कशा पद्धतीने करावी ते आज आपण पाहणार आहोत. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व एक गाय त्यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजेच चार वेद होय. एक गाय म्हणजेच दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळला जातो. असे सांगितले जाते की पारायणापूर्वी फुले, विशेषतः देसी गुलाबांचे हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावरती अंथरण्यासाठी पिवळे वस्त्र, चौरंगाभोवती व गुरुदत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजास तोरण बांधावे. चौरंगाच्या डाव्या बाजूला समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत ही समई अखंड तेवत असावी. अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, पान, सुपारी व नारळ ठेवून यावा आणि श्री दत्तगुरूंना किंवा स्वामी समर्थांना अशी प्रार्थना करावी की मी जे हे पारायण करतो ते तू योग्य पद्धतीने माझ्याकडून करवून घे.
सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी सर्व देवांना प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्व शीर्षस वाचावे. एक माळ गायत्री मंत्र जपावा, एक माळ स्वामी समर्थ मंत्र जपावा किंवा मग दत्त मंत्र केला तरी सुद्धा चालेल. श्री गुरु सप्ताह पारायण प्रारंभ करताना शक्यतो शनिवारी सांगता किंवा शुक्रवारी सांगता करावी, कारण शुक्रवार हा नरसिंह सरस्वतींचा निजानंद आगमनाचा दिवस मानला जातो. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे शक्यतो किंवा मग सायंकाळी तीन ते चारच्या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजाच्या भिक्षेची असल्याने यावेळी पारायण करण्यास सक्त बंदी आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न खायचे नाही, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काहीच हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास काहीच हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीस पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताची नखे काढू नये किंवा तसेच त्या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंतविधीस जाऊ नये. जर काही कारणास्तव स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस जर गुरूचरित्र पारायण चालू असेल तर ते मध्येच अर्धवट सोडू नये. तुम्ही दुसऱ्याच्या कोणाकडूनही हे पारायण पूर्ण करू शकता आणि वेळोवेळी गोमूत्र सुद्धा शिंपडू शकता. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य आवर्जून दाखवावा, आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. तर आता आपण पाहणार आहोत की श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वतयारी म्हणजेच अगोदर काय केलं पाहिजे किंवा मग दररोज किती अध्याय वाचावेत याची माहिती घेणार आहोत. पहिला दिवस अध्याय एक ते नऊ हे पहिल्या दिवसात पूर्ण करावेत. दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस अध्याय बावीस ते अध्याय एकोणतीस, चौथा दिवस अध्याय तीस ते अध्याय पस्तीस, पाचवा दिवस अध्याय छत्तीस ते अडोतीस, सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातवा दिवस अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न. या पद्धतीने सात दिवसाचे एक पारायण करायचे असते. परंतु हे पारायण एकवीस दिवसात तीन पारायण किंवा मग एकोणचाळीस दिवसात सात पारायण करायची सुद्धा पद्धत आहे. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशीच सांगता केली जाते. म्हणजेच याची जी सांगता होते किंवा पारायणाचा जो शेवटचा दिवस असतो तो आठव्या दिवशीच केला जातो. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराजांनी श्री कुलदैवता स्वामी समर्थ एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य करावा. ग्रंथाच्या नैवेद्याला गाईला सुद्धा खाऊ घालावा, स्वतः सुद्धा घ्यावा आणि मगच भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पर अन्न घेऊ नये किंवा मग अन्नामध्ये कांदा किंवा लसूण हा असू नये. श्री गुरुचरित्र तीन दिवसीय सुद्धा वाचलं जातं, पण ते शक्यतो वाचू नये. गुरुचरित्र हा ग्रंथ किमान एक सप्ताहाचं पारायण केलं जातं. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम किंवा राष्ट्रसेवेसाठी केलं जातं. वैयक्तिक पारायण हे सात दिवसाचंच केलं जातं. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे की दुःख निवारण करता किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, अध्याय आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र असे एकमेव साधन आहे ज्याने त्यांना शुभ फलप्राप्ती होते. त्यामुळे श्री गुरुचरित्र हा असा ग्रंथ आहे की आपल्या प्रत्येक समस्येचा आणि प्रत्येक दुःखाचा हा अंत करू शकतो किंवा आपल्या प्रत्येक समस्येवर जो उपाय आहे तो म्हणजेच श्री गुरुचरित्र. आणि दत्त जयंती सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पारायण हे वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर हे सात दिवस किंवा मग आठव्या दिवशी याचं जी सांगता आहे ती करायची आहे. तर हा सप्ताह खूप महत्त्वाचा मानला जातो. जी काही दत्तसेवा आहे किंवा मग स्वामी समर्थाची सेवा आहे ती तुम्ही या आठवड्यामध्ये करू शकता. त्यामध्ये तारक मंत्र किंवा स्वामी चरित्र सारामृताचा जे पारायण आहे ते करू शकता किंवा श्री गुरुचरित्राचे पारायण करू शकता. हे पारायण तुम्ही वर्षभरामध्ये कितीही वेळा करू शकता किंवा मग कोणत्याही वेळी करू शकता. मुख्य म्हणजे हे आपण गुरु चरित्र पारायण हे दत्तगुरूंच्या जयंतीबद्दल किंवा मग दत्त जयंती विशेष करणार आहोत. तुम्ही प्रत्येक महिन्याला सुद्धा हे पारायण करू शकता किंवा प्रत्येक आठवड्याला सुद्धा करू शकता किंवा दररोजची सेवा म्हणून सुद्धा हे पारायण अगदी यथासांग करू शकता. जर आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जर या पारायणाने होत असेल तर हा अनुभव नक्कीच घ्या. आणि ही गुरुचरित्राच्या पारायणाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.